शुभ सकाळ माझ्या गोड गोड मैत्रिणींना. काय चाललंय मैत्रिणी तुमचं? <clears throat> तर बघा, आपल्या घरासमोरचं वातावरण असं आहे, कारण पाऊस पडून गेल्यामुळे एकदम सुंदर आणि छान असं वातावरण झालेलं आहे. आणि अशा वातावरणामध्ये मैत्रिणी काम करायला आपल्याला डब्बल हुरूप येतो. खूप छान वाटतंय, मस्तपैकी वाटतंय. तर आज आहे आमच्या शेतामध्ये काय काम, तर हे बघा, आपलं झेंडूचं शेत आहे आणि तिकडं आपल्याला फुलं तोडायचं आहे. आणि आज चाललेले आहे आपलं फुलं तोडायचं काम. तेव्हा म्हटलं चला आपल्या शेतामध्ये जावं फुलं तोडायला. आणि हे बघा, मी कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं का आमच्याकडे दोन पाहुणे आलेले आहेत. हे बघा, आपल्याला दिसतात ते. खूप आनंदाने हे पाहुणे आनंद घेत आहेत निसर्गाचा. दोन कोंबड्या आहेत आमच्या, हानी आणि बनी. बघा, मस्तपैकी खड्डा करायचं काम चाललंय आपलं मातीमध्ये. पाऊस पडून गेलाय ना छानपैकी. आणि हे बघा कसं जोडीनं फिरतात ते हानी बनी. कुठं चालले तुम्ही फिरायला? मस्तपैकी आपल्या अंगणामध्ये, वावरात इकडं ते हिंडण्याचा आनंद घेत आहे ते. छान असं वातावरण झालं इथं. हे बघा, इकडं आपलं चाललंय झेंडू तोडायचं काम. चला असंच फिरत फिरत आपण वावरात जाणार आहे. आणि पाऊस झाल्यामुळे खूप भारी वाटतंय मस्तपैकी. आपले झाडं झुडपं सगळे सगळे छान छान झाले ते, कारण आम्हाला पाऊस झाला ना तर पावसाने मस्तपैकी हिरवळ झालेली आहे सगळीकडे. आणि हे बघा, हे मल्चिंग आहे. इथे आम्ही 2 दिवसापूर्वी झेंडू लावलेला आहे. आजीबाईचं काय चाललंय? आजीबाईचं जेवण चाललंय शेतात येऊन. आता घरी काय आजीला टाइम भेटला नाही, तर चला आपण असंच आजीकडं खालच्या वावरात जाऊ जरा उतरून. आपण वावरात पोहोचेपर्यंत बघा आमच्या मीनाचं एक गोठोडं पण झेंडूचं तोडून आलंय ना. मीना खूप लवकर आली होती आणि लवकर आल्यामुळे कसं पटपट काम आवरतंय. आणि कसं पाऊस येतो ना, दुपारून येतो ना आई? काल सकाळीच सुरुवात केली होती, पण आज काय आला नाही. आज चांगलं ऊन पडलेलं दिसतंय. म्हणून ह्या बा आपल्या शेतामध्ये आले त्या बायका, चालले काम इकडे. ह्या बघा, ही आम्ही झेंडूची लागवड केलेली आहे. 2च दिवस झाले ते. आणि असं आता हा झेंडू तोडायचं काम चाललंय. आता संपत आलेला आहे ना आपला झेंडू. तर आजीनं काय बनवले आज?
आज बनवलंय शेवग्याच्या शेंगा.
शेवग्याच्या शेंगा, माझं पण तेच आहे. आपल्या आजीचं चाललंय छानपैकी इथं जेवायचं काम, कारण आजी पण आली आपल्या शेतामध्ये फुलं तोडायला. एक पात भिडावली असणार आहे आईनं ना?
हा, एक.
एक.
दोन बिडावले.
हां, पटापट लवकर आल्यात. आणि हे बघा, चालले जेवायचं, कारण सकाळी जेवून नाही आल्या. आणि मी पण आज आई शेवग्याचीच भाजी बनवली बरं का. सगळं माझं पण घरातलं काम आवरलंय आणि मला पण उशीर झाला यायला. तर चला, हे बघा आपल्या बायका तोडतात ते झेंडू. झेंडूमध्ये मैत्रीण जागजागी आमचं तांदुळक्याची भाजी आहे ना आई? हे बघा, अशी तांदुळक्याची भाजी आहे.
छानपैकी भाजी आहे. अशी जर सापडली ना थोडीफार तर आपलं भाजीचं काम देखील होणार आहे मैत्रिणींनो. चला असंच वावरात पुढंपर्यंत जाऊ आपण. हे बघा आपली वंदा पण आलेली आहे शेतात, तिचं चाललंय फुलं तोडायचं. वंदा काय बायका पुढं काय माग?
ते मागून आले, मागून पाच धरले, आम्ही पुढं आलतो, मग आमच्या पाच भिडून हा.
पुढं आल्या ना? एक पात भिडून आजी तू आणि मीना ह्यांची एक पात भिडून ह्यांनी डबल धरली. त्या पाठीमागून आल्या म्हणून त्या बायका अजून आहेत पुढं. काल परवा कुठं गेलती? काय काम चाललंय तुमचं?
मी काय बाजरी काढाय गेलते, दुसरं कुठं जाणार?
बाजरी?
बाजरी हा, उन्हाळी बाजरी.
तू केली का?
हा.
ते बघा असं काम चाललंय वंदाचं पण. ती काल परवा गेली ती म्हणती बाजरी काढायला, आणि पाऊस आल्यावर भिजत असेल ना?
नाही, करून आणली घरी आता.
हा का?
हा.
मग बरीच सप्लाय केली वाली. तर चाललंय असं आता.
करून आपली यात्रा झाली तेव्हा गेलते.
हा ना, करावंच लागतंय बाबा शेतकऱ्याला.
हा.
कसं आहे, काही काम केल्याशिवाय गत्यंतर नाहीये, काम तर केलंच पाहिजे.
नाही ना.
बरोबर आहे का नाही वंदा?
हा. वर्षाचं खायचं काम झालं.
हा मग काय तर चला आता आपण पुढच्या बायकांकडे जाऊ असंच चालत चालत.
असं.
तेव्हा चालत चालत अगदी मी पार लांबपर्यंत आपल्या शेवटच्या कडेला आलेली आहे वावराच्या. आणि इकडं आपली मावशीबाई आणि मंजुळा ह्या कडकून तोडायचं काम चाललंय. काय मावशीबाई,
हा,
कसं काय झेंडू तोडायला?
बघा कसं झेंडू आहे तोडायला चांगला वाटतोय का?
<laughs> तेव्हा असा वाट्यांमध्ये तोडायचा मस्तपैकी.
आणि आम्हाला कळवा. हा, असा वाट्यांमध्ये तोडायचा पटापटा पटापटा.
चाललंय असं काम आपलं.
हं.
तर माझं घरून आवरून येता येता मला उशीर झाला आणि मी येता येता चालले. ह्या बघ अशी तांदुक्याची थोडी थोडी भाजी शोधी शोधी, कारण कसं काय ना आपलं भाजीचं काम होणार आहे.
हं. संध्याकाळ.
आपलं उरकण का नाही आज पाऊस हे येतोय रोज रोज.
नाही उरकणार ना, एवढं उरकाईच लागतोय रोज.
हा याच्या आधी काय काम चाललं होतं?
हा. काय नाही, घरीच आहे, निवांत आहे आपलं, यायचं झेंडू तोडायचा बस.
हा ना.
हम्म.
मंजुळा तुझं?
माझं काय नाही, आपलं असंच घरी लागलं काम तर ठीक, नाही तर झेंडू तोडायचं आपलं, बसायचं घरी.
मग हा, मग असंच काही ना काही काम चालू आहे आमच्या बायकांचं इकडं. तर आपलं एवढं वावर आहे अजून सगळं.
ते आजच्या आज तोडून झालं पाहिजे.
झालं पाहिजे. तर मैत्रिणी तर असं मस्तपैकी चाललेलं आहे आपल्या शेतामध्ये झेंडू तोडायचं काम आजला. आणि आता याआधी माझे तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ पाहिलेच असणार आहे, कारण आम्ही चारधामच्या यात्रेला गेलो होतो आणि यात्रा करून मैत्रिणी छान अशी आमची यात्रा झाली. यात्रेवरून आलो आणि त्यानंतर आपली शेतामध्ये कामाची चाललेली आहे धावपळ. तर मी तर अजून काय खालच्या शेतामध्ये गेले नाही आहे, कारण तिकडे आपण पेरलेली सोयाबीन आणि मका. आता उद्या परवाला जर मी त्या शेतात गेले तर आपण ती मका उतरली की नाही ते पण बघणार आहे. तर आपले दाजी म्हटले थोडी थोडी उतरायला लागली, कारण मी तर काय अजून गेलेली नाही आहे. पण बघू कशी सोयाबीन उतरली, कसं आपली मका उतरली. तर ते खालचं शेत मी दाखवणारच आहे. तर आज चाललंय झेंडू, तर म्हटलं दाखवावं. आणि खरंच चारधामची यात्रा मैत्रिणी म्हटलं ना, खरंच जीवाच्या विशेष ही यात्रा आहे. जी मला तर वाटतं ज्यांच्या नशिबात आहे त्यांनाच ही यात्रा करण्याचा लाभ आणि भाग्य मिळतं मैत्रिणी. खूप अवघड आणि कठीण आहे, कारण यमुनोत्रीचे देखील खूप अवघडची चढाई आहे. परत केदारनाथची देखील खूप अवघडची चढाई उतराई आहे. आणि बद्रीनाथ वगैरे तिकडचे म्हणजे चारधामचे रस्तेच इतके भयानक आहे की अगदी भीती वाटण्यासारखी आहे. कारण हिमालय पर्वत म्हटल्यावरती अगदी उंचच उंच असा पर्वत, खाली बघावं तर यमुना नदी, गंगा नदी आणि तिला मिळणाऱ्या वेगवेगळ्या अलकनंदा, मंदाकिनी अशा नद्या आहेत. म्हणजे सगळ्या नद्याच वाहतात खाली, खोल दरीतनं नद्या वाहतात आणि उंच असे पर्वत, असे भीतीदायक आणि अरुंद रस्ते, अशा रस्त्याने जाणे देखील खूप कष्टाचं काम होतं. पण बाप्पाच्या कृपेने खरंच आमची छानपैकी अशी यात्रा झाली. कारण केदारनाथ हे आपलं 12 ज्योतिर्लिंगापैकीचे एक ज्योतिर्लिंग आहे मैत्रिणो. आणि आमचे माझ्या म्हणजे सर्व फॅमिलीचे आमचे सगळ्यांचे 11 ज्योतिर्लिंग झाले होते आणि एकच राहिले होतं ते म्हणजे आपले केदारनाथ बाप्पा. आणि आमची सर्वांची खरंच म्हणजे खूप इच्छा होती की चारधाम यात्रेसाठी जायचं आणि केदारनाथची यात्रा करायची. शेवटी फायनली आम्ही केदारनाथ बाप्पाचं देखील दर्शन घेतलं आणि आमचं ते देखील 12 ज्योतिर्लिंग सगळ्यांचं पूर्ण झालेलं आहे. असं छानपैकी आमचं 12 ज्योतिर्लिंग दर्शन सगळं झालेलं आहे कंप्लीट. तर मैत्रिणी खरंच केदारनाथ बाप्पाचं खूप छान वातावरण, तिकडचं निसर्ग सौंदर्य, तिकडचं उतराई चढाई डोंगर, एवढं हिमालय असा तो पर्वत, ते सगळं निसर्ग सौंदर्य बघून खूप छान वाटलं. खूप म्हणजे म्हणतात ना, आपण म्हणतो खरंच स्वर्गसुख खूप छान आहे. स्वर्ग तर मैत्रिणी कोणी पाहिला नाही कसा आहे काय आहे, परंतु भूतलावरील एक केदारनाथ म्हणजे खरंच स्वर्गच आहे. आणि या स्वर्गसुखाचा खरंच छान अनुभव आहे. आणि ज्याच्या नशिबात असेल त्यांनी खरंच जावं एकदा तरी आपल्या या निसर्ग सौंदर्याचा, स्वर्गसुखाचा आणि आपल्या म्हणजे 12 ज्योतिर्लिंगापैकी एका ज्योतिर्लिंगाचा सगळ्यांनी दर्शन घ्यावं, लाभ घ्यावं. तर अशा प्रकारे आम्ही आलेलो आहे बाप्पावरून आणि चालले काम. तर आता सगळ्यांना बाय. मी व्हिडिओ इथेच एंड करते आणि आपल्या पुढच्या कामाला सुरुवात करते. तर सगळ्यांना पुन्हा एकदा बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा एकदा सगळ्यांना बाय.